झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
तीव्रता तीव्रता गुंतवली देशाजनिका ती लोका सत्य लोकाने कळी सुकुळा लावी या गौरंगा ही गोष्ट अन बरी नाही केली, या गौरंगा ही गोष्ट बरी नाही केली. म्हणून काय म्हणले, आर धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
सत्यवानाचा भाऊ केला छळ, म्हणले सत्यवानाचा भाऊ केला छळ, कीर्तिवानाचा मारी येले बाळ, सका मनीषी नासे त्याचे बळ, जनी म्हणे मी जागे तुझे खेळ. अरे देवा देवा तुझ्या दरबारामध्ये काय न्याय आहे का नाही रे? धुंद झालाय तुझा झाला तुझा धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार गा देवा, धुंद झाला तुझा दरबार, अरे धुंद झालाय तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, झालाय तुझा दरबार,
झाला तुझा दरबार. सुंदया रान मांडले देवा, सुंदया रान मांडले, सुंदरान मांडले हो, सुंदरान मांडले गा. सुंदरान मांडले, सुंदरान मांडले, सुंदरान मांडले उभारायच्या जाग्याला गा. अरे जाते वाघ वाटला का सोडल्या जाग्याला गा. सीध माझा सूर्या हो, सीध माझा सूर्या बागा.
माझा सूर्या बाकी, माझा सूर्या बाकी हो, माझा सूर्या बाकी.
डाव्या बाजूला डिंब्या माझा डोले, उजव्या बाजूला डिंब्या माझा डोले, डाव्या बाजूला घुमक्याले, माझ्या गाण्याला येतोय गाले, माझ्या गाण्याला येतोय गाले,
माझ्या गाण्याला येतोय ताल, माझ्या गाण्याला येतोय ताल, माझ्या गाण्याला येतोय ताल,
माझ्या गाण्याला येतोय गाले, माझ्या गाण्याला येतोय गाले,
माझ्या गाण्याला येतोय ताल, माझ्या गाण्याला येतोय ताल, माझ्या गाण्याला येतोय ताल.
झुंजू मंजू पाट झाली, झुंजू मंजू पाट झाली, कोंबड्याला बांधली, उजळल्या दिशा रंग लाल रे, उजळल्या दिशा रंग लाल रे, लाल रे. माझ्या जीवाचा मैत्र चौऱ्यान पवया शेतारा घेऊन लाल रे, जीवाचा मैतर डोळ्यान कोवळ्या शेताला घेऊन चाल रे.
गवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल रे. जीवाचा मैतर गवळ्यान पवळ्या घेऊन घेऊन चाल रे.
अरे जीवाचा मैतर डोळ्यान कोवळ्या शेताला घेऊन चाल रे. जीवाचा मैतर डोळ्यान कोवळ्या शेताला घेऊन चाल रे.
जीवाचा मैतर गवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल. जीवाचा मैतर गवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल रे.
आर जातो माझ्या वाट लागा, वरवी सुटल्या जाग्या लागा. मध्ये ओरडू नका. जातोय माझ्या वाट लावे, देवा सोड आल्या जाग्या लागा. अरे हो शीत माझा सूर्याबा, शीत माझा सूर्याबा, शीत माझा सूर्याबा, नरोट्याचा बाळगा.
माझा सीते माझा सूर्याबा नरोट्याचा बाळकी गा नरोट्याचा बाळका.
ए नरोट्याचा बाळगा, देवा नरोट्याचा बाळगा, गावायाच्या इशीच्या इशियाच्या तोंडाला.
नरोट्याचा बाळका गावायाच्या इशीच्या वैशियाच्या तोंडाला.
अरे इशियाच्या तोंडाला गा तो जाऊन उभा राही लागा, जाऊन उभा राही लागा. अहो त्याला कोणी पाहिलं गा? गावाचा गावाच्या कडेला वाडा होता येसुटी शिद सूर्याबा होता उभा होता. हो शिद माझ्या सूर्याबाला कोणी देवा पाहिलं? अरे आया मग बाया गा, आया बघा बायाने, आया बघा बायाने, आया बघा बायाने.
आया बघा
आया बाया बोलू लागल्या गा त्या शीत माझ्या सूर्याबाला. अरे कोण्या गावचा हे पाहुणा गा आणि कशा याच्या पायात गा. अरे या गावाला यो आलाया, गावाला यो आलाया, गावाला आलाया, गावाला यो आलाया. अरे बापूबाईच्या गळ्यामध्ये फुलाची माळ रे, देवा फुलाची माळ रे. देवा या बाळूमामाच्या गळ्यामध्ये फुलाची माळ रे, देवा फुलाची माळ रे. आला भक्त दारी तुझ्या बाळाला सांभाळ ग, आला भक्त दारी तुझ्या बाळाला सांभाळ ग.
आला भक्त दारी तुझ्या बाळाला सांभाळ.
ए बाई.
दारी तुझ्या बाळाला सांभाळ, आला दारी तुझ्या बाळाला सांभाळ. काही झालं होतं गड्या?
काय झाले?
असणारा देवा शिद सूर्यबा
त्या आबो बाबा गावाला येशीच्या तोंडाला
प्रत्येक झाडाचा पाला वरबडायचा, चालत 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 निघून गेला मात्र त्या भरबाभर गावाला.
हा आणि जसं असणाऱ्या गावा खायल्या बाजूला येशीच्या तोंडाला बाहेरल्या बाजूला
बाहेरल्या बाजूला उभा राहिला.
उभा राहिला. पाहिला कुणी देवा असणाऱ्या गावातल्या आया बायाने लागल्या होत्या बोलायला देवा त्या तरी जागेला.
ओढ्यात बाया धुणं धुत बसल्या होत्या.
त्या बायकाने पाहिलं.
आईला म्हणले भला मोठा दाढीवाला बाबा आज कुठं आलाय, अजून शाळेत अडकायला आलाय का काय इथं?
आता काय सांगायचं, भल्या मोठ्या जटा असणारे सुपा एवढी दाढी.
तेवढ्यात आपल्या जानकर मामासारखा एक वाघ आला, काय म्हणतो, राम राम पाहुणा, नाव गाव काय तुमचं,
हा राम राम म्हणून असणारा लागला होता विचारायला भगवंता त्या जागेला सूर्यापाशी झाला.
कोण्या गावावरून आला, कशा त्या पायात आला? कारण गावातल्या माणसांनी सुद्धा डाऊट आला होता हो, आईला यो धनगर जर इकडं आला तर ह्यो तुझ्या बंदी शाळेत अडकून बसेल म्हणून गाव सुद्धा काय म्हणत होतं माहितीये का?
असणारे गाव लागले होतं सांगायला भगवंता त्या वेळेला.
गाव म्हणायचं, ए बाबा तू कुठनं आलायस, कशासाठी आलायस? त्या राजाचा जर काळा कोड काढायचा असला तर तो इथलंच माघारी झाल्या पावलान आपला.
हा एवढं म्हणल्यानंतर असणारा सूर्यापाशी देवा असणाऱ्या गावकरी बंधूला काय लागला होता देवा सांगायला त्या तरी जागेला.
गावकरी बंधूला म्हणला, मी आलोय म्हणला त्या लगमोजी देसाव्याचा काळा कोड काढण्यासाठी मी म्हणला आलोया.
म्हणून गावकरी लागले सांगायला देवा साडेतीनशे सीध आलं होतं काळा कोड काढायला. असणारा काळा कोड त्याला निघाला नसायला, बंदीखान्याला डांबून ठेवला असायला.
तू पण आलेल्या वाटेने आला असशील तर सुखरूप आपला माघारी जा अडकून पडशील.
एवढं लागले होते म्हणायला असणारे गावकरी त्या जागेला.
शील सूर्याबा बोलू लागला, देवा मी म्हणला त्यातला नव.
एवढं म्हणल्यानंतर देवा असणारा सूर्याबा सीध काय लागला होता सांगायला.
शील सूर्याबा म्हणतो लगा इथे अडकल्या ती तुम्ही सांगताय गोष्ट खरी आहे, पण मी त्यातला नव, मी असणारा शील सूर्याबा आरवाडीवरून आलो म्हणला, इथलं तिथनं काय आलो,
हा मी अरे वाढवून आलो देवा खानमना देशास उगावच्या बाजून देवा आलो असायला.
मी असणाऱ्या लगमोजी देसाव्याचा काळा कोड काढणार आहे बरं का.
एवढं यानंतर देवा असणाऱ्या त्या आबळ बाबळ गावाला
मग आता घर दाखवून द्या की मला म्हणल्या बरोबर शिद सूर्याबाला.
म्हणून असणारा सूर्यबा सीध सांगतो, लगबग राजाचा वाडा कुठं आहे तेवढा मला दावा या वेळेला.
एवढं बोलल्या बरोबर असणाऱ्या शिद सूर्याबाच्या हाताला
जसा असणारा सूर्यबा सीध मात्र त्या वेळेला
चल रे वाग्या रडू नको, चल रे वाग्या रडू नको, पाया कोणाच्या पडू नको. अरे ही दुनिया सारी जरी उलटली मला कधी सोडू नको. दुनिया सारी जरी उलटली न मला कधी सोडू नको.
दुनिया सारी जरी उलटली मला कधी सोडू नको. दुनिया सारी जरी उलटली मला कधी सोडू नको.
माझ्या वाग्या, माझ्या वाग्या, माझ्या वाग्या, माझ्या वाग्या, अरे चल रे वाग्या रडू नको, पाया कोणाच्या पडू नको. दुनिया सारी जरी उलटली मला कधी सोडू नको.
रडू नको, पाया कोणाच्या पडू नको. दुनिया सारी जरी उलटली मला कधी सोडू नको.
एवढ्या भराऱ्याला जातो माझ्या वाटेला.
जातो माझ्या वाटेला.
शीद माझा सूर्या बागा शिद सूर्याबा, शीद माझा सूर्या बागा शिद सूर्याबा.
सूर्या बागा शिद सूर्याबा, शिद माझा सूर्या बागा शिद सूर्याबा.
ए निघून ह्या चालला, निघून चालला, निघून ह्या चालला, हो निघून चालला.
निघून चालला, निघून चालला, निघून या चालला, देवा निघून चालला.
ए निघून ह्या चालला, निघून चालला, निघून ह्या चालला, हो निघून चालला.
निघून चालला, निघून या चालला, देवा निघून चालला.
हो, काय झालं होतं?
झाला
विचार केला मनाला. हा
जसा सीध सूर्यबाने विचार केला मनाला देवा असणाऱ्या गावकऱ्याला लागला सांगायला राजाचा वाडा दावा मला ह्या वेळेला.
राजाचा राजवाडा मला दाखवा.
म्हणून असणाऱ्या गावकरी लागला होता सांगायला असणाऱ्या मधल्या चौकाला.
असणाऱ्या मात्र शिद सूर्याबाला राजाच्या राजाजवळ नेलं बाबा. त्या वेळेला जाऊन लागला होता काय बोलू आधी त्या ठिकाणी आला.
सीध सूर्यबा काय लागला होता सांगायला भगवंता राजा लगबगीला मात्र त्या तरी
शिपाई गड्यानं बघितलं, म्हणले लगा ह्यो अजून एक नवीन आलाय हात बसायसाठी
असणार देवा आता हे नवीन आलेला हे बी आत बसणार आहे.
बसणार आहे.
हो,
नाही म्हणलं मला राजाकडे पहिलं घेऊन चला.
म्हणून असणारा सीध सूर्यबा मात्र राजाच्या जवळ गेला असायला.
विचार केला म्हणाला हा असणारा मात्र त्यो बाबा लग्न असावी.
हो, हे असणारा लगबुगी देसाई देवा काय लागला होता सांगायला सीध सूर्याप्पाला मात्र त्यातही गेला.
अरे नांदन नांदन आमच्या भीमाच नांदन, अहो नांदन नांदन रमाईच नांदन, बर दिवसाला टिपूर चांदन, बर दिवसाला टिपूर चांदन, टिपूर चांदन, दिवसाला टिपूर चांदन. हे आले या मनात कोणी कोणूर गावचा, कोणी कोणूर गावचा, कोणी कोणूर गावचा, शंकर द्याया शाहीरे शाहीर वरा प्रेमी वे. शंकर शाहीर शाहीर त्याव प्रेमी वे, गणेश राजगे बघा गणेश राजगे, संतोष खरात बघा संतोष खरात.
गे बघा गणेश राज गे संतोष करात बघा संतोष करात.
ए चालल्या ववीला देवा या चार गाण्याला एकशे एक रुपया लावलाय माझ्या रे ढोलाला, आभार बघा मानले आभार देवा मानले.
पाया लावला माझ्या या डोलाला आभार मी देणारा आभार मी देणारा.
अरे दिला या दणकान मोडला मनका त्या गोपी साहेबाने, अहो जाळ धूर संगत कारला गोपी साहेबाने, जाळ धूर संगत कारला गोपी साहेबाने.
गोपी साहेबाने संकट काढलाय गोपी साहेबाने.
ए नाना बघा बुरुंगले बघा पांडुरंग या घुटुगडे, पीरा बघा या धाई गुडे, शरद बघा घुटुगडे, चंद्रकांत घुटुगडे, पीरा बघा कारंडे.
शशिकांत घुटुकडे बघा बिया धायगुडे.
चालल्या माझ्या ववीला देवा पाचशे एक या रुपया लावला ढोलाला आभार बघा मानले, लावला ढोलाला आभार देवा मानले.
आभार मानले लावलं ढोलाला देवा आभार मानले.
ए जातो या वाटेला सोडल्या आल्या जाग्याला शिज सूर्याबा शिद माझा सूर्याबा.
सोडल्या आल्या जाग्याला सीतया सूर्याबा देवा सीतया सूर्याबा
ए शिदगा सूर्याबान दरवाजाच्या तोंडाला, दरवाजाच्या गा बघा काय व तोंडाला.
देवा सीतया सूर्या दरवाजा तोंडाला देवा दरवाजा तोंडाला
देवा अरे दरवाजाच्या तोंडाला गा, दरवाजाच्या तोंडाला गा. उभा बघा राहिला उभा बघा राहिला गा.
दरवाजाच्या तोंडाला
उभा बघा राहिला उभा बघा राहिला गा. हे देवा अरे त्या शिपाई त्या गड्याने गा, शिपाई त्या गड्याने गा, शिपाई त्या गड्याने, शिपाई त्या गड्याने गा.
शिपाईच्या गड्याने गा, शिपाईच्या गड्याने गा, शिपाईच्या गड्याने गा,
शिपाई गड्याने गड्याने पाहिले.
गड्याने या पाहिलं.
अरे बोला याला लागला या बघावं लागला पुण्या बघा गावचा यो पौना या.
देवा
पुण्या गावचा ह्यो पावना, पुण्या गावचा ह्यो पावना. कशा या चार पायाते आला राजे या वाड्याला, आला राजे या वाड्याला. हे बोला याला लागेला लागेला, सांगायला लागेला लागेला
लागेला गा, सांगायला लागेला लागेला गा.
हे काळा बघा कोडे काढायला आलो तुझ्या वाड्याला वाड्याला गा.
आलो तुझ्या वाड्याला वाड्याला गा.
जाऊन सांगाव राजाला, जाऊन सांगाव राजाला लगबगाव बगिने, अरे लगबगाव बगिने निघून त्या झालेला राजा याच्या ताई जवळ, राजा याच्या बाई जवळ जवळ त्या जाऊन बोलायाला काही लागला, सांगायाला लागला, देवऋषी आला या वाड्याला, देवऋषी आला या वाड्याला. काही झालं होतं त्या वेळेला? हा
काय झालंय देवा त्या वेळेला?
विचार केला मनाला अगदी मात्र शिद सूर्याबा राजाच्या राजवाड्याला अगदी दरवाजाच्या तोंडाला
याच्या बाहेरल्या बाजूला देवा असणाऱ्या दरवाजाच्या तोंडाला राजाला लागला होता बोलायला भगवंता त्या वेळेला.
राजाला बोलत होता, शिपाई गड्याला बोलत होता.
शिपायाला लागला होता सांगायला, हे बाबा तुमच्या राजाला काळा कोड भरल्याला, काळा कोड काढण्यासाठी मी इथं आलो असायला.
काय म्हणत होता? मी आलो या राजवाड्याला बर का, हा
तुमच्या राजवाड्याला आल्यास नंतर देवा असणाऱ्या वेळेला
जाऊन सांग जा म्हणला तुझ्या राजाला. हा
म्हणून असणारा शिपाईकडे निघून गेला असणाऱ्या राजाच्या राजवाड्याला देवा लगबगीच्या जवळल्या बाजूला.
महाराज, हो महाराज,
बोला
तुमचा काळा कोड काढायला अजून एक
देवऋषी आलाया.
आलाय, त्याला काय करू म्हणला, खाल घेऊन येऊ का बाहेर सोडू?
हा असा राजा लागला होता सांगायला त्या असणाऱ्या दासाला मात्र त्या वेळेला
विचार केला राजानं म्हणाला जाऊन म्हणला पटकन घेऊन या जाऊ बोलल्या बराबर तो मात्र देवा शिपाई गडी अगदी त्याच वेळेला
धावत पळत निघून चालला असणाऱ्या असणाऱ्या सूर्यापाच्या शिरा जवळ मात्र त्या वेळेला काय म्हणलं?
काय म्हणले माहितीये का बाबा? पाप करोनी पापी म्हणे, काय म्हणले?
पाप करून पापी
पाप करोनी पापी म्हणे, अरे सैरावायला पळतई रे, पळतई रे गड्या पळतई रे. अरे तू काही काही केलं भल्या माणसा देवाला सारे कळतई रे, काही काही केलं भल्या माणसा देवाला सारे कळतई रे.
भल्या माणसा देवाला सारे कळतय, काय काय केलं भल्या माणसा देवाला सारे कळतय.
काही केलं भल्या माणसा देवाला सारे कळतई काही काही केलं भल्या माणसा देवाला सारे कळतंय.
भल्या माणसा देवाला सार कळतय र, काही काही केलं तर भल्या माणसा देवाला सार कळतय र.
तुझी तर सावली तुझी सावली
हा,
तुझी सावली तुझी साथ सोडत नाही बाळा, है नाही?
अजिबात सोडत नाही.
तुझी तर सावली तुझ्यापासून कधी दूर होतच नाही. तू केलेले कर्म तुला सोडून जात नाही.
बोल बोल.
विचार बदलले सोडल की.
कर्माचं फळ असते. आता मी बसलोय खुर्चीवर पाय काढून बसलोया,
कर्माचं फळ हे भोगावंच लागतं या.
असते नाही का बाबा?
हा हा,
तुझी तर सावली कधी तुझ्यापासून दूर होतच नाही. तू केलेले कर्म तुला सोडून जात नाही. ही शंका तुला झोपून देईना, आरती रात तुला छळतई रे गड्या, छळतई रे गड्या, छळतई रे. आणि तू काही काही केलंस भल्या माणसा देवाला सार कळतई रे. काही काही केलंस भल्या माणसा देवाला सार कळतई रे.
भल्या माणसा देवाला सार कळतय र, काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतय र.
तू काही काही केलंस भल्या माणसा देवाला सार कळतई रे. काही काही केलंस भल्या माणसा देवाला सार कळतई रे.
भल्या माणसा देवाला सार कळतय र, काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतय र.
तू केलेल्या कामाची
बोल बोल.
तुला वाटत असेल
हा, तो केलेल्या कामाची.
दादाला बाजूला सर म्हणा. दादाला बाजूला सर म्हणा.
मला कोण बघत नाही, हा? कितीतरी तो सीसीटीव्ही कॅमेरा बसवलंस.
सीसीटीव्ही बसवलाय, रातचा एक बसवलाय आणि दिवसा एक बसवलाय.